नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर या ठिकाणी आज माझा तिसरा ब्लॉग आहे. हा तिसरा नवीन ब्लॉग आहे, लॉंग ब्लॉग आहे. मग आधी मी दोन आधी मी माझे दोन ब्लॉग अपलोड केले होते, ते मिनी ब्लॉग होते. आज मी तुम्हाला आमच्या गावचं भव्य असं राम मंदिर दाखवणार आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना हॅप्पी न्यू इयर. मी तुम्हाला माझं घर दाखवणार होतो, पण ते मी काही कारणास्तव नाही दाखवू शकलो, त्यामुळे तुम्ही आज राम मंदिर बघा. उद्या लवकरच मी तो नवीन घर दाखवायचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर त्यापूर्वी मी माझे दोन मित्र ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, शुभम आणि श्लोक. शुभम आणि श्लोक हे दोन माझे मित्र आहेत. तर मी यांच्यासोबत आज तुम्हाला राम मंदिर दाखवणार आहे. चला तर आपण राम मंदिर पाहूया. सर्वात आधी हे एक इकडचं गेट आहे आणि हे इकडचं दोन गेट आहे असे. तर आम्ही ह्या गेटनी आतमध्ये आलेलो आहे. तर असं इकडं गेलं का सरळ असा असा लेफ्ट घेतला का माझं घर आहे तिकडं.
हॅपी न्यू इयर सांग.
त्यानंतर या तुम्हाला मी आज राम मंदिर दाखवतो. तर हे बघा, हे आहे मारुती मंदिर. तर छोटंसं म्हणजे राम मंदिरातच भक्त हनुमान रामाचा भक्त म्हणून हे मारुती मंदिर केलेलं आहे. शुभम बाजूला सर देवाला दाखव. तर हे हे जे आहे मारुती मंदिर आहे. तर ही बघा छानशी अशी मारुतीची मूर्ती आहे. चला आता तुम्हाला राम मंदिर दाखवतो. तर हे आहे राम मंदिर. हे याचं गेट आहे. इथं नरसिंह भगवान लावलेले आहेत. हे बघा, हे आहे आमचं भव्य असं श्रीराम मंदिर आश्वी बुद्रुक. हा आहे एकवीस फुलाचा घंटा या ठिकाणी. ते शुभमनी तो घंटा वाजवला आहे, त्यामुळे तो काय आता आवाज येत क्लिअर येत नसेल. तत्पूर्वी मी तुम्हाला इथले सगळे देव दाखवतो. तर हे आहे संत नरहरी महाराज. त्यानंतर इकडं आहे ज्ञानेश श्री ज्ञानेश्वर महाराज. त्यानंतर इकडे आहे ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराज. त्यानंतर इकडे आहे श्री राधाकृष्ण. त्यानंतर इकडे राम मंदिर आहे. या श्रीरामांच्या छानशा पादुका आहेत. त्यानंतर तिकडे आतमध्ये गाभारा आहे. तर गाभाऱ्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे तो गाभारा मी तुम्हाला कधीतरी दाखवेलच ब्लॉगमध्ये. पण आता सध्या आमच्याकडे चावी नाही आहे, कारण संध्याकाळची आरती एकदा झाली तर त्यानंतर तो गाभारा उघडायचा नाही, असा नियम आहे आश्वी गावाचा. त्यानंतर आम्ही पुजारी आहोत, पण आम्ही तुम्हाला कधीतरी दाखवते.
हे बघा. तर त्यानंतर इकडे अजून देव आहे श्री तिरुपती बालाजी, श्री तिरुपती बालाजी. तर हे आहे भगवान पार्श्वनाथ. त्यानंतर इकडे आहे प्रभू श्रीराम, सीतामय्या, लक्ष्मण भैया आणि हनुमान हनुमान यांचा सुंदर असा फोटो आहे. त्यानंतर इकडे आहे श्री दत्तात्रय महाराज. मी तुम्हाला माझे घरचे म्हणजे चार पिढ्यांपासून असलेले दत्त मंदिरही दाखवणार आहे, पण ते माझ्या काकाच्या घरी आहे सध्या. मी तुम्हाला आता लगेच नाही दाखवू शकत, त्यामुळे मी नंतर दाखवेल. त्यानंतर हे आहे भगवान साईबाबा. त्यानंतर इकडे आता मी तुम्हाला बाहेरचं सर्व दाखवतो. या, हे आहे बाहेरचं सर्व, हा आहे बाहेरचा सर्व परिसर, श्रीराम मंदिराचा सर्व परिसर आहे हा बाहेरचा. त्यानंतर इकडे हे बंकुळाचं झाड आहे, इथं तुळस आहे, तुळशी वृंदावन आहे. तर हे रामांचं झाड आहे इथे या ठिकाणी. ही सर्व फुलांचा बगीचा आहे या ठिकाणी. इथे सर्व फुले उगतात. इथे बसण्याची सो सोय आहे, ते बसाय बसण्याची सोय आहे. आलेले भक्त इथं बसतात थोड्या वेळ, त्यांना मन प्रसन्न होतं. त्यानंतर इकडे हात धुवायच्या पाण्याच्या टाकीची सोयही आहे. इथे हात धुवायच्या पाण्याच्या टाकीची सोयही आहे. या ठिकाणी इकडून मोठे गेट आहे, म्हणजे मोठे गेट हे बंदच असते. या ठिकाणी हे मोठे गेट बंदच असते, पण ते काय आता आम्ही थोड्या दिवसांनी हे चालू करणार आहोत गेट. तर हे फक्त कार्यक्रमांच्या दिवशी उघडत असते, ते ना फक्त कार्यक्रमांच्या दिवशीच उघडत असते. त्यानंतर इथे अजून एक या ठिकाणी इकडे महादेव मंदिरही आहे. या ठिकाणी आता हा श्लोक ते दर्शन घेत आहे. तर या ठिकाणी पत्र्याचे शेड केलेले आहे. त्यानंतर इकडचा तुम्हाला परिसर दाखवतो मी. तर या ठिकाणी पिंपळाचे असे मोठे झाडही आहे. त्यानंतर इकडे हे बेलाचे झाड आहे. त्यानंतर इकडे ही श्रीराम मंदिरात गाभाऱ्याची ही इथे खिडकी आहे. इथे तुम्हाला दिसत असतील नाही हे मला माहिती नाही, पण इथे श्रीरामांचे मुकुट दिसत आहे बघा. त्यानंतर इथे दोन हत्तींचा जोडा आहे. त्यानंतर इथे लाईट कनेक्शन आहे. तर हे महादेव मंदिराच्या लाईटचं बटन आहे. आणि इकडे ते नको उघडू शुभम, तिथं खतरा आहे, बंद करते. त्यानंतर इकडे आता मी तुम्हाला मागचं दाखवतो. तर या ठिकाणी इथे सी सी टी व्ही कॅमेरेही बसवलेले आहेत. त्यानंतर इकडे मागं श्रीरामांची पूजा झाल्यावर जे पाणी असतं ते पडण्यासाठी हे मगरच्या तोंडातून जागा आहे. तर मी दिवसा कधीतरी इथे येईल, तुम्हाला आता नीट दिसत नसेल. त्यानंतर इकडे दुसरी खिडकी आहे श्रीराम मंदिराची. या ठिकाणी इकडे दुसरी खिडकी आहे. शुभम खाली उतर. इकडे श्रीराम मंदिराची दुसरी खिडकी आहे. इथे पण दोन हत्ती आहेत. तर इथे वर रामनवमीच्या दिवशी, श्रीराम नवमीच्या दिवशी वर जायला जागा आहे, पण बावळट माकड या ठिकाणी चढत आहेत. त्यानंतर आता मी तुम्हाला इकडचा एरिया दाखवतो. त्यानंतर इकडे हा माझा भाऊ आता आलेला आहे मंदिर लॉक करण्यासाठी. नंतर माझा हा भाऊ मंदिर लॉक करण्या. तर बघा या ठिकाणी हे आहे प्रभू श्रीराम मंदिर, असं हे भव्य असं नाव दिलेलं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी हा चंद्र असा आहे. या ठिकाणी हा चंद्र दिसत आहे तुम्हाला या ठिकाणी. तर आज पौ पौर्णिमा आहे, नाही आज पौर्णिमा नाही आहे, पण आज खूप मोठा चंद्र आलेला आहे. त्यानंतर इकडे दाखवतो आता. आता सगळं म्हणजे या ब्लॉगमध्ये राम मंदिर सर्व सर्व दाखवून झालेलं आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला इथून माझ्या घराकडे जायचा रस्ता दाखवत आहे. माझ्या घराकडे जायचा रस्ता दाखवत आहे. तर हे बघा की या ठिकाणी आमची मांजर आमची मांजर दिसत आहे का? या ठिकाणी माझा शुभम हा मित्र दोन शब्द बोलत आहे.
तर आपले अनिरुद्ध मित्राच्या यूट्यूब I Dila subscribe आणि फॉलो, सगळं लाईक बी कमेंट करत जा. एक नंबर माणूस.
त्यानंतर मी तुम्हाला आता इकडचं सर्व दाखवतो इकडून. तर या ठिकाणी माझा श्लोक हा मित्र दोन शब्द बोलत आहे.
माझा मित्र चांगला व्हिडिओ बनवतो व त्याच्या व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करत जा व त्याचे व्हिडिओ चांगले राहता व त्याचे व्हिडिओ बघत जा.
त्यानंतर इकडून आता घरी जाण्याचा परिसर असा इकडून आहे. तर एक दिवशी मी तुम्हाला तोही दाखवणार आहे, संपूर्ण माझ्या घरापुढचा एरिया दाखवणार आहे. तर आता आम्ही तुम्हाला ग्रुपनी बाय म्हणतो. या रे सर्वजण.
बाय, परत भेटू आपल्या अनिरुद्धच्या ब्लॉग मध्ये.
आणि ब्लॉगला सबस्क्राईब लाईक करत जा.
बाय.
बाय.